नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
शहाडच्या मातोश्री वेलबाई देवजी हरिया डिग्री महाविद्यालयातील मराठी विभाग प्रमुख प्राचार्य डॉक्टर अलका शिंदे पवार यांचे बेमुदत उपोषण चालू होते. आपल्याला गेल्या अनेक वर्षापासून मानधनात वाढ करावी यासाठी अनेकदा विनंती अर्ज करूनही संस्थेने दखल घेतली नाही. आता सेवानिवृत्ती होण्यास फक्त सतरा महिने शिल्लक आहे, म्हणून हा बेमुदत उपोषणाचा मार्ग अलका शिंदे पवार यांनी केला. अलका शिंदे यांना आपल्या पहिला पगार आणि आताचा पगार वाढ करून द्यावी यासाठी त्यांची उपोषण केले. यावेळी शाहू शिक्षण संस्थेचे प्रशासकीय अधिकारी डॉक्टर सूर्यकांत भोसले यांच्या चर्चेनंतर उपोषण करण्यात आले. प्रंत घेऊन महाविद्यालयाच्या प्रांगणात डॉक्टर अलका शिंदे पवार यांनी उपोषण सुरू केले. व्यवस्थापनाची प्रशासकीय अधिकारी डॉक्टर सूर्यकांत भोसले यांच्या दालनात दिनांक पाच सप्टेंबर रोजी डॉक्टर विठ्ठल शिंदे, प्राचार्य रमेश जाधव, प्राचार्य एकनाथ जाधव, आनंदा ओव्हाण, नवीन गायकवाड यांनी सविस्तर चर्चा केली. डॉक्टर अलका पवार शिंदे यांच्या वेतन निश्चित याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवून प्रशासनाच्या वतीने सकारात्मक दृष्टी घेऊन उभे राहील. येत्या काही दिवसात दोन तज्ज्ञ व्यक्तींची नावे नक्की करून त्यांची व्यवस्थापन, प्राध्यापक प्रतिनिधी यांच्यासोबत संविधान समर्थक दल प्रमुखांनी योग्य ते निर्णय घेऊन वेतन निश्चितीचा मार्ग नक्की करावा अशी भूमिका सर्वांनी घेतली व समाज शहांनी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर श्री डी एम मुळे यांनी दिलेले पाणी प्राशन करून उपोषण स्थगित केले. डॉक्टर अलका शिंदे पवार यांच्यावर यशस्वी उपोषण श्रेय डॉक्टर अलका शिंदे पवार यांना देताना आंदोलकांच्या उपस्थित डॉक्टर अलका पवार शिंदे यांना सन्मान करण्यात आला. अखेरीस व्यवस्थापक डॉक्टर सूर्यकांत भोसले आणि संविधान समर्थक दलाच्या वतीने केलेले लेखी पत्र डॉक्टर विठ्ठल शिंदे यांना वाचून दाखवले. कायम विना अनुदानित संस्था प्राध्यापकांचे प्रश्न लवकरच निकालात काढून असे आश्वासन डॉक्टर सूर्यकांत भोसले यांनी दिले. चार तास झालेले उपोषण स्थगित झाले तरी कल्याण उल्हासनगर परिसरातून आंदोलक समर्थक देत राहिले, हे या उपोषणाचे मोठे श्रेय मानले. Shantaram Nikam, advocate Manda Sonawane, advocate Sonawane, Sunil Ghegadmal, Balasaheb Bhalerao, Sunita Sawale, advocate Sonali Bhagat, प्राध्यापक सिंधुताई रामटेके, गौरव भालेराव, ॲडव्होकेट सोनाली भगत, सुनीता साबळे, डॉक्टर प्रज्ञा शिंदे, सुहास बनसोडे, प्रज्ञा बनसोडे, ज्योत्स्ना गाडे, शाहीर आकाश पवार, प्रदीप सोनवणे, कलाबाई गांगुर्डे, वर्षा राणी, आनंद शिंदे, वसंत शांताराम पंडित, प्रभाकर बाबूराव शिंदे, भीमराव हेगडमल, अजय प्रभाकर शिंदे, सविता प्रभाकर शिंदे, विमल प्रभाकर शिंदे, कैलास शांताराम पंडित, संपत के पवार, पवन शिंदे, आनंद शिंदे या आंदोलनास वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे पाठबळ मिळाले. संविधान समर्थक दल, प्रगती बहुउद्देशीय शिक्षण शिक्षकेतर संघटना, बौद्धविहार संघटना समन्वय समिती, रिपब्लिकन फेडरेशन, विधाता ब्लॉक Panther, Indian Social Movement, Rashtrawadi Congress पक्ष शरद पवार गट, मधुकरदादा तुपे लोढे प्रतिष्ठान, संकेत बहुउद्देशीय संघटना, Buddhbhumi Foundation, Vanchit Bahujan Aghadi, Republican Party of India, Jansankalp Foundation असे अनेक मान्यवरांनी आपल्या साथ दिली. माझी एकच मागणी, मला मानधन वाढवून द्यावे आणि जे एवढे वर्ष मी काम केले त्या वर्षाचंही मला मानधन वाढीव पगार द्यावा, असे यावेळी डॉक्टर अलका शिंदे पवार म्हणाल्या.
खरं तर माझं नाव डॉक्टर अलका शिंदे पवार. मी ह्या कॉलेजमध्ये दोन हजार चारपासून आहे, म्हणजे मी फाउंडर मेंबर आहे आणि वीस वर्ष होऊन गेलेली आहेत मला ह्या कॉलेजमध्ये काम करते. मी आता असोसिएट प्रोफेसर ही पात्रता धारण केलेली आहे, परंतु मधल्या काळात मी दोन हजार चारमध्येच जेव्हा प्रोफेसर म्हणून लागले त्यावेळेसच मी फुल क्वालिफाईड होते. नेट सेट वगैरे होतं माझं आणि बाकी कुठलाही स्टाफ नव्हता, छोटं युनिट होतं, सुरुवात होती वगैरे. तरी म्हणजे मॅनेजमेंटने असा, मी एक स्त्री म्हणून माझा असा विचार केला नाही की फुल क्वालिफाईड आहे यांचं पेमेंटच्या बाबतीत जो सर्वांना द्यायचा तोच मला द्यायचा. परंतु एक फायदा त्यांनी असा झाला मलाही की एक स्टेटस म्हणतात की दोन हजार आठमध्ये मला त्यांनी प्रप्राचार्य या पदाचा कार्यभार दिला. म्हणजे दोन हजार आठमध्ये दिला तर दोन हजार एकोणीसपर्यंत होता. मग वेगवेगळी कामं केली, म्हणजे अगदी पद म्हणजे संस्थेचा एकही पैसा वाया जाणार नाही अशा पद्धतीने कामं केली, पदरमोड केलेली आहे स्वतःची कधी कधी वेळ आली तर. अशा पद्धतीने काम करूनही आज मला निराश वाटतं म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे. कारण दोन हजार सतरापासून मी मॅनेजमेंटला अनेकदा विनवणी करते की माझ्या मानधनामध्ये वाढ करावी, मानधनामध्ये वाढ करावी, पण मॅनेजमेंट काही विचार करत नाही. आणि दोन हजार आठ ते दोन हजार पंधरा पर्यंत एकोणीस पर्यंत माझ्याकडे प्रप्राचार्य हा पदाचा पदभार दिला होता, परंतु कुठलीही पूर्वसूचना न देता पंधरा मार्च दोन हजार एकोणीसला मॅनेजमेंटच्या ऑफिसमध्ये बोलून माझे असिस्टंट सहकारी यांना हा पदभार द्यावा, कुठलंही लेटर वगैरे न देता, अशा पद्धतीने मला फार अपमानित करण्यात आलं. मी म्हटलं हे कुठलं हे संविधानिक नाही. मग ठीक आहे, कुणालाही प्राध्यापक बनवू शकता तुम्ही, कुणालाही प्रप्राचार्य पद देऊ शकता, बट ह्या पद्धतीने नाही, काहीतरी विचार विनिमय करायला पाहिजे. तर खूप अपमानित केलं आणि दोन हजार सतरापासून मी फार अपमानित झालेले. तरी सुद्धा मी काही चला आपलं चळवळीतलं कॉलेज आहे वगैरे, माननीय ढोबळे साहेबांचं कॉलेज आहे, या पद्धतीने मी सतत निमूटपणे सहन करत राहिले वगैरे. परंतु माझ्या मानधनामध्ये वाढ करावी, माझ्या पेमेंटमध्ये वाढ करावी. मी दोन हजार सतरा पासून मॅनेजमेंटकडे खूप विनंती अर्ज केलेले आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने निवेदनं दिलेले आहेत, परंतु त्यांनी हा हा करू करू असे आश्वासनं फक्त दिलेले आहेत, पण ती पूर्तता काही केली नाही. आणि म्हणून मग मी हे उपोषणाचं पाऊल उचललेलं आहे की मला सतरा महिने फक्त रिटायरमेंटला बाकी आहेत. आम्हाला कुठल्याही प्रकारची पेन्शन योजना नाहीये, कुठलेही फायदे नाही, हे नाहीये. मी वारंवार त्यांना सांगते की द्या मला, म्हणजे ठीक आहे, ग्रांटेड कॉलेजचा जो प्रोफेसर असतो असोसिएट, त्याला दोन लाख पन्नास हजार ते ऐंशी हजार असा पेमेंट आहे. मी निम्मा पण मागत नाही. मी माझी मॅनेजमेंटकडे काय मागणी आहे की मला फक्त एक लाख रुपये द्या की जेणेकरून माझं पुढचं भविष्य जे आहे ते सुकर होईल, मला पेन्शन वगैरे नाहीये. ही मी खूप हात जोडून विनंती करते मॅनेजमेंटला. फक्त हो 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 पैसे हे सांगितलंय की आता दोन चार दिवसामध्ये आम्ही बसू आणि शिक्षण क्षेत्रातील जे उच्च पदाधिकारी आहेत ते येतील आणि तुमचं हे पे फिक्सेशन होईल आणि त्यानुसार तुमचं पेमेंट ठरवलं जाईल आणि त्यानुसार मग पेमेंट दिला जाईल. म्हणजे दोन हजार सतरामध्ये माझं ज्यावेळेस डॉक्टरेट झालं त्यावेळेस मी अगदी विनंतीपूर्वक बाबा नोटिफिकेशन जोडून माझ्या मानधनामध्ये वाढ करावी, पण नाही केली. इतर लोक होते, जेंट्स लोक, त्यांची केली आणि माझी नाही केली. हे कुठेतरी मला फार मानसिक आघात करणारं असं आहे, खूप असं मानसिक छळ होणारं असं आहे. आणि महिला म्हणून एक कुठेतरी दुय्यम स्थान दिलं जातं अगदी सुरुवातीपासून ते आतापर्यंत. महिला म्हणून काय त्यांचा विचार करायचा नाही वगैरे, हे हे माझ्या लक्षात आलं. तर असं होऊ नये, एक माणूस म्हणून माझा विचार केला जावा.
भगिनी अलका शिंदे ह्या उपोषणाला बसल्या होत्या. त्यांच्या मागण्यांविषयी भोसले सर आणि मुळे सरांशी आमचे Shinde sir, Eknath Jadhav sir, Ramesh Jadhav sir यांनी जो काही मार्ग काढला तो स्वागतार्ह आहेच, कारण ही मंडळी शिक्षणामधली तज्ज्ञच आहे आमच्यासाठी आणि आमची नेते मंडळी आहे. पण आज हा जो काही प्रकार आहे, मी भोसले सरांना आणि मुळे सरांना खास विनंती करतो की आंदोलन केलं याचा गैरअर्थ न काढता आमच्या शिंदे मॅडम म्हणजे सामाजिक बहिष्कार वगैरे काय असतो तसा न टाकता त्यांना एक अन्यायाचं व नारी शक्तीचं जे काय अन्याय होऊ नये यासाठी त्यांनी जे काय आंदोलनाचा पवित्रा उचलला याच्याकडे त्या आंदोलनात्मक भाष भूमिकेतून बघावं आणि इतरही शिक्षकांना, इतरही तुमच्या स्टाफला वगैरे की मॅडमच्या बाबतीत एक सौहार्दपूर्ण भूमिका घ्यावी अशी मी आपल्या सर्वांच्या वतीनं दोन्ही सरांना विनंती करतो. आणि आपण सर्व या प्रक्रियेमध्ये सहभागी झाला, आपण सर्वांनी चांगला प्रतिसाद दिला याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभार.
भगिनी डॉक्टर अलका शिंदे आज येथे त्यातून सुवर्ण मध्य काढण्यासाठी आम्ही पाच लोकांनी, पाच लोकांचं शिष्टमंडळ गेल्या तास तासाभरापेक्षा जास्त अवधी झालेला आहे. आम्ही ते डिस्कशन करत होतो, त्यातून सुवर्णमध्य काढलेलं आहे. मागच्या वेळेस जी मीटिंग झाली त्यात मिनिट्स नव्हते, परंतु प्राचार्य डॉक्टर सूर्यकांत भोसले यांनी ती नोंद घेऊन तशा प्रकारचं पत्र तयार केलेलं आहे आणि ते पत्र आम्ही तुम्हाला वाचून दाखवूच. पण आम्ही त्या ठिकाणी मी जाधव सरांना विनंती करतोय की त्यांनी अलका शिंदेना कन्व्हिन्स करा.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, या कॉलेजचे लॉ कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर सूर्यकांत भोसले यांची ह्या कामामध्ये खूप चांगली मध्यस्थी त्याला म्हणता येईल की ज्याला फेवरेबल असणारी भूमिका त्यांनी अगदी कालपासूनच घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. इथले काही प्रश्न आहेत, शिक्षण क्षेत्रातले प्रचंड प्रश्न आहेत. तसाच डॉक्टर अलकांचाही प्रश्न होता, तो असा वरवरतीच त्याची चर्चा होत होती. याच्यातून कायम काहीतरी कायमस्वरूपी तोडगा निघावा अशी आमची अपेक्षा होती. दोन्ही बाजूनी पण इतकं ताणू नये की ते तुटू नये अशीच भूमिका आम्ही घेतल्यामुळे आणि मॅनेजमेंटच्या वतीनं इथे डॉक्टर भोसले आणि डॉक्टर मुळे सर हे इथे डिग्री कॉलेजचे प्राचार्य आहेत, ह्या मंडळीने दोघांनी ती भूमिका समर्थपणे मांडली. आम्ही त्याच्यामध्ये समाधानी झालो आणि मला अशी आशा आहे की हा मार्ग निघणार आहे. आता सगळ्यांसमोर डॉक्टर अलकाने एक सूचना करतोय की ह्या बैठकीत असं ठरलेलं आहे, ते पत्रामध्ये येईलच, की ह्या संदर्भात दोन तज्ज्ञ एज्युकेशन क्षेत्रातील म्हणजे रनिंगमध्ये जे अजून रिटायर झालेले ते वर्किंगमध्ये आहेत, असे दोन तज्ज्ञ बोलवायचे आणि आम्ही चार पाच लोक असू, मॅनेजमेंटचे लोक असतील, आणि त्यांनी अत्यंत निपक्षपातीपणाने पारदर्शकपणाने निर्णय घेऊन याची तड लावायची. म्हणजे नेमकं पेमेंट काय असलं पाहिजे, त्याचं फिक्सेशन कसं असलं पाहिजे, याचं फायनल तड लावण्याकरता निपक्षपातीपणाने हे काम करण्याचा विचार आम्ही केलेला आहे. आणि आम्ही म्हणजे भोसले सरांना शब्द म्हणजे मॅनेजमेंटला असा शब्द दिला. त्यांचंही म्हणणं होतं की तो तोडगा तरी डॉक्टर अलकांना समाधानकारक, ते समाधानी होतील की नाही. आम्ही तिच्या अबसेंटीमध्ये शिंदे सर, आम्ही सगळ्यांनी शब्द दिला की त्या दिवशी जो विषय होईल, जो निवाडा होईल, तो निवाडा तो त्यांनाही मान्य असेल. हे तुमच्या सगळ्यांच्या समोर मुद्दाम सांगतो की पुन्हा पुन्हा आता आंदोलन आपल्याला ते करायची नाही. या कामी खडकपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ते स्वतः आले, त्यांनी चांगल्या प्रकारे कॉपरेशन केलेलं आहे. हा सगळा जे चर्चा अत्यंत खेळीमेळीने झालेली आहे. आणि मी आता असं विनंती करेन अलकाला, डॉक्टर शिंदेना, की आता आपण हे उपोषण स्थगित करूया. आणि स्थगित केल्यानंतर विषय संपला. स्थगित म्हणजे त्याला आपण पोस्टपोन म्हणू थोडक्यात, पण हे स्थगित करूया.
The bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.